बघा, बबलूच्या घरासमोर असलेल्या एका आयाताकृती पटांगणाची लांबी रुंदी अनुक्रमे तीनास दोन गुणोत्तरात आहे. दीपक सायकलवरून बारा किलोमीटर प्रति तास वेगाने या पटांगणाची एक फेरी आठ मिनिटात पूर्ण करतो. तर त्या पटांगणाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना उदाहरणार्थ सपोज दिस, म्हणजे हे बबलूच्या घरासमोरचं पटांगण, बबलूच्या घरासमोर बबलूच्या घरासमोरील हे काय आहे लेकरांनो, पटांगण आहे. या पटांगणाची अनुक्रमे आपल्याला लांबी आणि रुंदी दर्शवली तीनास दोन अशा स्वरूपात, म्हणजे लांबी तीन तर रुंदी दोन. लक्षात घ्या, आयताच्या समोरासमोरील बाजू सारख्या असतात. मग ही लांबी उदाहरणार्थ तीन यक्स आणि रुंदी दोन यक्स आहे असं आम्ही गृहीत धरायचं. एक मुलगा दीपक काय करतो, या दीपकचं कार्य लक्षात घ्या. दीपक सायकलवरून बारा किलोमीटर प्रति तास हा वेग आहे त्याचा सायकलचा. हा दीपक बारा किलोमीटर प्रति तास वेगानं सायकलच्या साहाय्यानं त्या पटांगणाची एक फेरी आठ मिनिटात पूर्ण करतो. या दर्शवलेल्या माहितीवरून आम्ही ते जे पटांगण आहे त्या पटांगणाची परिमिती किती याचा शोध घेऊ शकतो. तो कसं काय सर? या दीपकचा जो वेग आहे लेकरांनो, सायकलचा वेग, गोष्टी थोड्याशा लक्ष देऊन ऐका पहा. या दीपकच्या सायकलचा वेग आहे लेकरांनो बारा किलोमीटर आणि प्रति तास. या वेगाचं मीटर प्रति सेकंद मध्ये रूपांतरण करा. वेगाचं मीटर प्रति सेकंद रूपांतरण.
करा. कसं करायचं सर? तर इथं बारा हा किलोमीटर प्रति तास वेग मीटर प्रति मीटर प्रति तास वेगामध्ये रूपांतरण करत असताना पाच छेद अठरा हा अपूर्णांक का गुणीला घ्यावा हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्याचं निराकरण तिथं तुम्हाला अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आता बारा पंचे साठ आणि भागीला अठरा, परत याला आम्ही संक्षिप्त करू शकतो की बाबा साहीन तिरी अठरा, साही दहा साठ, म्हणजे दहा छेद तीन मीटर प्रति सेकंद हा दीपकचा वेग सापडतो आम्हाला. दीपकच्या सायकलचा वेग, दीपकच्या सायकलचा वेग लक्षात घ्या आम्हाला सापडतो. हा दीपक काय करतो, त्या पटांगणाभोवती एक फेरी आठ मिनिटात पूर्ण करतो. हा वेग आहे त्याचा मीटर प्रति सेकंद, दीपकच्या सायकलचा वेग दहा छेद तीन मीटर प्रति सेकंद. हा दीपक सायकलच्या सहाय्यानं पटांगणाभोवती एक फेरी आठ मिनिटात पूर्ण करतो. म्हणून या आठ मिनिटामध्ये आठ मिनिटातील सेकंद काढा. आठ मिनिटातील सेकंद कशासाठी काढायचे सर? हे आठ मिनिटातील सेकंद कशासाठी काढायचे हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल ना. एका सेकंदामध्ये हा दीपक दहा छेद तीन मीटर एवढा अंतर कापतो. एका सेकंदामध्ये हा दीपक दहा छेद तीन मीटर एवढा अंतर कापतो. हा दीपक सायकलच्या साहाय्यानं एक फेरी पटांगणाभोवती आठ मिनिटात पूर्ण करतो. लक्षात घ्या, म्हणजे किती मीटर अंतर कापतो याचा शोध घेता यावा म्हणून या आठ मिनिटाचं सेकंदमध्ये रूपांतरण करायचं. एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात. आठ मिनिटातील सेकंद किती? हा गुणाकार आठ सकम अठ्ठेचाळीस, त्यावर शून्य, चारशे ऐंशी सेकंद. लक्षात घ्या, आठ मिनिटामध्ये चारशे ऐंशी सेकंद असतात. लक्षात घ्या. आता चारशे ऐंशी सेकंद म्हणजे ही झाली वेळ आणि दहा छेद तीन हा झाला लेकरांनो त्याचा मीटर प्रति सेकंद वेग, आणि वेळ गुणिला वेग म्हणजे अंतर, हे सूत्र तुम्ही आम्ही सर्व जाणतो. मग हा भाग जेव्हा देऊ आम्ही तर सोळा तरी अठ्ठेचाळीस होतात, हे उरलं शून्य सोळावर म्हणजे एकशे साठ आणि त्याला गुणिला दहा म्हणजे हा गुणाकार सोळाशे मीटर हा काय तर त्या पटांगणाचा परीघ म्हणा किंवा परिमिती म्हणा, ही त्या पटांगणाची परिमिती आम्हाला सापडली. परिमिती म्हणजे काय, तर हे अशी सायकल नेला, अशी नेला, इकडं आणली, बाहेरील कडा म्हणजे परिमिती. चौ चौ बाजूनं पसरलेली कडा म्हणजे परिमिती. मग ती वर्तुळाची असो किंवा चौरसाची असो किंवा आयताची असो. मग सोळाशे मीटर ही परिमिती सापडली सर. या सापडलेल्या परिमितीवरून लांबी लांबी आणि रुंदीचा शोध घेऊ. मग हा पटांगणाची परिमिती. आता हे पटांगणाची परिमिती काढण्याचं सूत्र कोणतं वापरायचं? आयाताची परिमिती आम्ही ज्या सूत्रानं काढतो त्याच सूत्राचा अवलंब इथं करायचा. आयाताची परिमिती काढण्यासाठी सूत्र आहे दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी सर. मग आता ही परिमिती सापडली सोळाशे मीटर मध्ये हे माप आहेत, लक्षात ठेवा. बराबर दोन, लांबी कोणती तर ती तीन एक्स, रुंदी कोणती दोन एक्स. मग हे सोळाशे मीटर आहे. दोन कंसातील गोळाबेरीज पाच एक्स, सोळाशे मीटर पाच एक्स दोन एक्स यांच्यामध्ये गुणाकार आहे दहा एक्स, म्हणजे सोळाशे मीटर कडे येताना दहा भागीला समोर एक्स. का मांडायचे दहा भागीला? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावीच लागते. गणितीय गुणधर्म तत्व काही गृहीतिका असतील ते पक्के आम्ही लक्षात सरावानं ते लक्षात राहतातच. नित्य सराव हे यशाचं महत्त्वपूर्ण गमक आहे, लक्षात. यक्स सोबत दहा गुणीला म्हणून इकडे जाताना ते भागीला मांडावे लागतात. आता हे शून्य हे शून्य गेलं सर, आता उरले फक्त एकशे साठ आणि मीटर म्हणजे यक्स. यावरून लांबी किती रुंदी किती याचा आम्ही शोध घेऊ शकतो लेकरांनो. लांबी आहे लेकरांनो तीन यक्स, या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत म्हणजे तीन गुणीला तीन सोबत एक्स गुणीला म्हणून एक्सची किंमत एकशे साठ. सोळा तरी अठ्ठेचाळीस म्हणजे त्यावर शून्य, चारशे ऐंशी मीटर ही झाली लांबी त्या पटांगणाची. बरं सर, त्या पटांगणाची रुंदी किती? दोन यक्स. याच्यामध्ये सुद्धा यक्सची किंमत गुणीला घ्या, एक्सची किंमत एकशे साठ म्हणजे सोळा दोन्ही बत्तीस, त्यावर शून्य, तीनशे वीस मीटर लक्षात घ्या. म्हणजे आता त्या पटांगणाचं लेकरांनो काय काढायचं सांगितलं आम्हाला, इथं लक्ष द्या. पटांगणाचं इथं आम्हाला क्षेत्रफळ काढायचं सांगितलं, लक्ष द्या. कसं काढायचं पटांगणाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र? पटांगणाचं क्षेत्रफळ म्हणजेच आयाताचं क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र वापरायचं, लांबी गुणिला रुंदी. लांबी चारशे ऐंशी आणि रुंदी तीनशे वीस, हा गुणाकार एकशे त्रेपन्न सहाशे आणि हे उत्तर चौरस मीटरमध्ये असेल लेकरांनो. लक्षात घ्या गोष्टी. तुम्हाला पटांगणाचं एकूण क्षेत्रफळ विचारलं आणि त्याचं उत्तर आहे एक लाख त्रेपन्न हजार सहाशे चौरस मीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली जर स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके, आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.